तुम्हाला तर माहितीच आहे की मला शेवया खूप आवडतात. या दोन प्रकारच्या मॅगी शेवया आणि वाटी शेवया मी घेतलेल्या आहेत. ज्या शेवयांवर शंभर येईल त्या शेवया बनवायचं ठरवलेलं आहे. तर या छोट्या शेवयांवर शंभर आलेला आहे. पिल्लूच्या हात मध्ये मध्ये असतातच लुडबुड करायला. या शेवया मी छायाकार्ट डॉट कॉमवरून ऑर्डर केलेल्या आहेत. तिथं पन्नासपेक्षा जास्त गृहोद्योग जोडलेले आहेत आणि एक हजारपेक्षा जास्त प्रकारचे वाळवणाचे पदार्थ तुम्हाला मिळून जातील. तर तुम्हीसुद्धा नक्की ऑर्डर करा. तर मी छोट्या शेवया छान चुरून घेतल्या आणि तव्यामध्ये घालून सोनेरी कलर होईपर्यंत भाजून घेतल्या बिना तुपाच्याच. नंतर त्याच तव्यामध्ये तेल घातलं, मोहरी, मिरची, कांदा, कढीपत्ता, गाजर, टोमॅटो, शिमला मिरची, तुमच्या आवडीच्या सगळ्या भाज्या घालून मीठ आणि मॅगी मसाला घालून छान परतून घ्यायचं. नंतर याच्यामध्ये पाणी घ्याय घालायचं. पाणी खळखळून उकळलं की भाजलेल्या शेवया घालायच्या. पुन्हा झाकण ठेवून छान वाफवून घ्यायचं. सगळ्यात शेवटी कोथिंबीर आणि तुपाची धार सोडायची आणि बघू शकता आपला मस्त शेवयाचा उपमा तयार आहे. तर तुम्ही सुद्धा छायाकार्ट डॉट कॉमवरून नक्की ऑर्डर करा आणि सबस्क्राईब करा बरं का.